आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी महाराष्ट्र शासनाची निर्णायक वाटचाल. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना. शहापुरात भाजप कार्यकर्त्यांकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुती सरकारचे आभार. लाडू वाटत साजरा केला आनंदोत्सव. नुकताच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्य शासनाने महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाच्या स्थापनेस मंजुरी दिली आहे. त्यामुळे शहापुरातील भाजप कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुती सरकारचे आभार व्यक्त करीत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते अशोक इरनक, गजानन गोरे, नरसू गावंडा, विठ्ठल भांगरे, राम गावंड, किसन वाघ, हेमा पारधी, काशीनाथ मेंगाळ, मांगी पारधी, सुरेखा इरनक, किरण गोरे, राजश्री घाटाळ, विष्णू कुताडे, सुमित दोडे, अजय कोरडे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
पूर्वीपासून हा लढा आदिवासी देत होते, परंतु आजच्या या सरकारने आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देवभाऊ यांना बोलतात आणि ज्याही पाठपुरावा केला ते आदिवासी मंत्री UK साहेब याही पाठपुरावा करून आणि त्यांच्या मुख्यमंत्र्यांना पूर्ण कल्पना दिली आणि हा निर्णय मंत्रिमंडळात झालं. खरोखरच त्या मंत्रिमंडळाचा आणि त्या सरकारचा आम्ही आदिवासी म्हणून एक त्यांचं अभिनंदनचा ह्या ठिकाणी ठराव घेतो आणि अतिशय चांगला जे काम होणार आहे आणि आमच्या आदिवासींना काय काय मिळणार आहे ते अशोक इरनक साहेब सर्व इथं पूर्ण सांगणार आहेत का काय याच्या ह्या मंडळामध्ये आमचा आदिवासी मंडळ स्थापन झाला, त्या मंडळामध्ये आदिवासींना खरोखरच काय योजना मिळतील, काय फायदे होईल हे इरनक साहेब आमचे सांगतीलच. आज पत्रकारांना इथं पत्रकार आले त्यांना सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि मी थांबतो.
सर्वांना नमस्कार. आपल्या सर्वांचं प्रथम स्वागत करतो. सुनील, या ठिकाणी कालच महाराष्ट्र सरकारने तुमच्या अनुसूचित जमातीच्या आयोगाला मान्यता दिली. जेव्हापासून महाराष्ट्र राज्य स्थापन झाले तेव्हापासून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, इतर लोक फक्त या विषयाशी खेळत होते. कुणीही ठोस अशी भूमिका घेतली नाही. परंतु देवाभाऊंनी, आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी, त्यांना सगळे देवाभाऊ म्हणतात, देवाभाऊ खरंच देवासारखा आहे. हा आयोग स्थापन करून त्यांनी आमच्या आदिवासी समाजावर उपकार केलेत.
खरं म्हणजे या आयोगाच्या माध्यमातून एक अध्यक्ष असणार आहे, 4 अशासकीय सदस्य असणार आहेत. हे आम्हाला एक पॅरलल कोर्ट तयार झालं. आमच्या एखाद्या आदिवासीवर एखादा अन्याय झाला आणि त्याला इकडे कुठे न्याय मिळाला नाही तर तो आयोगात जाऊ शकतो. नोकर भरतीमध्ये एखाद्यावरती अन्याय झाला तर तो आयोगात जाऊ शकतो. त्यामुळे आमच्या समाजाला हा आयोग स्थापन झाल्यामुळे एक न्याय मिळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील आदिवासी समाजासाठी आजचा दिवस हा ऐतिहासिक टप्पा ठरला आहे. अनेक पिढ्यांपासून साठवलेली एक मोठी अपेक्षा काल प्रत्यक्षात उतरली, कारण आता आदिवासी बांधवांसाठी स्वतंत्र आयोग स्थापन झाला. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली सरकारने कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती स्थापन करण्याचा निर्णय घेतला. खरं म्हणजे कालच त्यांनी या आयोगासाठी 25 ते 26 कर्मचारी आणि एक मोठा निधी त्यांनी कालच जाहीर केलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण सर्व आलात, आपल्या सर्वांच्या समक्ष आम्ही सर्व कार्यकर्ते जे आदिवासी आहोत आम्हाला अत्यंत आनंद झाला आहे. आम्ही आमचा आनंद साजरा करणार आहोत. या ठिकाणी आम्ही आदरणीय देवाभाऊ व आमचे आदरणीय आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोकराव उईके साहेब या दोघांचा मनापासून आभार मानतो. आमच्या सगळीकडे कालपासून बॅनर वगैरे झळकले आहेत. आमची सर्व आदिवासी समाज संघटना यामध्ये कुठलीही जातपात नाही, कुठला हेवादेवा नाही, सर्व समाजाला याच्यामुळे न्याय मिळणार आहे. सर्व आदिवासी समाज एका झेंड्याखाली येऊ. या ठिकाणी खरंच भारतीय जनता पार्टीने आमच्या आदिवासी समाजाला न्याय दिला आहे, देवाभाऊंनी आम्हाला न्याय दिला आहे, अशोकराव उईके साहेबांनी आम्हाला न्याय दिला आहे. त्या सर्वांचा आम्ही मनापासून जाहीर आभार मानतो.